शिल्लक राहिलेल्या रात्रीच्या शिळ्या चपात्या असतील तर त्याचा आपण भुगा बनवून खातो किंवा चहासोबत गरम करून खातो. पण आज आपण शिल्लक राहिलेल्या रात्रीच्या चपातींचा असा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत जे घरातील सगळी मंडळी मागून मागून खातील. तर इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरची, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. मिश्रण हे जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही, सेमी कन्सिस्टन्सीचं अशा पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बाजूला ठेवून देऊयात. दुसऱ्या भांड्यामध्ये इथे मी एक अंड घेतलेलं आहे. आता हे अंड आपल्याला फोडून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे देखील बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये कोबीज, शिमला मिरची, गाजर, कांदा आहे. त्याचसोबत इथे एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि एक चमचा काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतवायचं नाही. परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला हे झाकून मंद आचेवरती दोन मिनिटांसाठीच शिजवून घ्यायचं आहे. या भाज्या जास्त शिजल्या की खाण्यात छान लागत नाही, थोडेसे कुरकुरीत राहतील अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये मी एक मोठा चमचा टोमॅटो केचप टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये red chilli sauce, soya sauce किंवा शेजवान चटणी टाकून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. तर इथं आपली ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण बेसन पिठाचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण तव्यावरती पसरवून घेऊयात. जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, मध्यम जाडीचं हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने मी हे मिश्रण पसरवून घेत आहे. आता मिश्रण पसरवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटे ही बाजू छान भाजल्यानंतर वरून कोरडी झाल्यानंतर तेल लावून घेतल्यानंतर इथे बघायचं आहे की मिश्रण हाताला चिकटत नाही. त्यावेळेस आपल्याला रात्रीची शिल्लक राहिलेली चपाती यावरती ठेवून घ्यायची आहे आणि हाताच्या किंवा चमच्याच्या मदतीने प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान अशी ही बेसन पोळी चपातीला चिकटलेली आहे आणि खमंग अशी भाजली गेलेली आहे.
दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी आपण स्टफिंग बनवलेली होती ती स्टफिंग यावरती ठेवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पुन्हा टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणी टाकून घेऊ शकता जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर. त्यानंतर हे फोल्ड करून घ्यायचे आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत. फक्त तीन ते चार मिनिटे लागतात कुरकुरीत होण्यासाठी. तर मी इथं दोन्ही बाजूनी कुरकुरीत असं भाजून घेतलेलं आहे. बेसन पोळी असल्यामुळे कुरकुरीत असलं की खाण्यात छान लागते. आता हे आपण काढून घेऊयात आणि सेम तव्यावर आपण आता दुसरी रेसिपी पाहूयात. तर त्याच तव्यावरती मी पुन्हा थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे अंड्याचं मिश्रण बनवलेलं होतं, जे अंडं आपण फेटून घेतलेलं होतं ते अंडे आता यावरती टाकून घेऊयात. फ्लॅट तवा इथं मी वापरल्यामुळे मिश्रण थोडंसं इकडं तिकडं पळत आहे, त्यामुळे हे थोडंसं सेट करून घेऊयात किंवा तुम्ही चपातीचा तवा देखील इथं वापरू शकता. आता मिश्रण सेट करून घेतल्यानंतर रात्रीची शिल्लक राहिलेली चपाती यावरती ठेवून घेऊयात आणि ते देखील चमच्याच्या किंवा हाताच्या मदतीने व्यवस्थित प्रेस करून घेऊयात. दोन मिनिटे एका बाजूने भाजून घेऊयात आणि त्यानंतर पलटी करून घेऊयात. पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील चपातीला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि जी स्टफिंग आपण बनवलेली होती ती स्टफिंग आता यावरती ठेवून घेऊयात. स्टफिंग इथे ठेवून घेतल्यानंतर मी थोडीशी मेयोनीज टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल ते सॉस तुम्ही इथे वापरू शकता. मी मेयोनीज टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर यात आपल्याला रोल करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. या पोळीला जास्त वेळ आपल्याला भाजायची गरज लागत नाही किंवा कुरकुरीत करायची गरज लागत नाही. अशीच पोळी खाण्यात मस्त लागते. तर शिल्लक राहिलेल्या चपातींचा आपला हा भन्नाट चवीचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच असा नाश्ता बनवून पहा. घरातली सगळी मंडळी तुम्हाला मागून मागून खातील आणि तुमच्या वाटणीला जास्त शिळ्या चपात्या येणार देखील नाहीत आणि घरात असलेल्या भाज्यापासून आपण ही शिल्लक राहिलेल्या चपातीची भन्नाट रेसिपी बनवू शकतो. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. शिल्लक चपातीपासून जवळजवळ मी आठ ते दहा व्हिडिओज बनवलेले आहेत, आठ ते दहा रेसिपीज बनवलेले आहेत. त्या देखील रेसिपी नक्कीच पहा, तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्या रेसिपी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला भेटतील. नक्कीच पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर.